आदिवासी विकास प्रकल्प किनवटच्या वतीने किनवट शहरात मोठ्या उत्साहाने विश्व जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला आहे. या जागतिक दिनानिमित्त किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम साहेब यांच्या उपस्थितीत जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला आहे. या विश्व दिनानिमित्त शासकीय आश्रमशाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या संस्कृतीत पारंपरिक वेशभूषेमध्ये आदिवासी नृत्य सादर करून लोकांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. धन्यवाद.